पतीच्या जाचाला कंटाळून पत्नीने केली आत्महत्या. नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये पतीच्या विरोधात गुन्हा दाखल. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या भौरी येथे माहेरी पतीच्या जाचाला कंटाळून दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी राणी गौतम त्रिभुवन या विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून नांदगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे करत आहेत. याबाबत फिर्यादी लक्ष्मीबाई रमेश बागुल, राहणार भौरी, तालुका नांदगाव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की संशयित आरोपी गौतम कान्हो त्रिभुवन हे मुलगी संशयित आरोपीची पत्नी राणी गौतमी त्रिभुवन हिच्यावर वारंवार चारित्र्याचा संशय घेत असल्याने त्यांच्या जाचाला कंटाळून राणी हिने दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास माहेरी भौरी, तालुका नांदगाव येथे राहत्या घरी ओढणीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मयत राणी हिचा पती गौतम त्रिभुवन हा वारंवार पत्नीवरती चारित्र्याचा संशय घेत असल्याने तसेच मारहाण करत असल्याने या जाचाला कंटाळून राणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची फिर्याद तिच्या नातेवाईकांनी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये दिली असून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये C C T N S गुन्हा रजिस्टर नंबर सव्वीस दोन हजार पंचवीस नुसार भारतीय न्याय संहिता दंड दोन हजार तेवीसचे कायदा कलम एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे पुढील तपास करत आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.